नमस्कार, News One Maharashtra चॅनलची टीम अंबाजोगाई शहरामध्ये दाखल झालेली आहे. व्यक्ती विशेषमध्ये आज आपल्या समोर आहे विनोद पोखरकर, जे की युवा उद्योजक आहेत. सुरभी या उद्योग समूहाचे ते मालक आहेत. त्यांची यशोगाथा टिपण्यासाठी आमची टीम या शहरामध्ये दाखल झालेली आहे. विनोद पोखरकर यांचा जो प्रवास आहे तो अगदी लहानशा उद्योगातून सुरू झालेला आहे. सुरभी रेस्टॉरंट जे बसस्टँडच्या लगत आहे तिथून सुरू झालेला हा प्रवास आज पाहता पाहता अंबाजोगाई ते केज शहर म्हणजे तब्बल त्यांचे चार या ठिकाणी रेस्टॉरंट आणि हॉटेल्स उभे आहेत. ते सांगतायत की येणाऱ्या काळामध्ये मला या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये माझं हॉटेल आणि रेस्टॉरंट मला झालेलं पाहायचं आहे. ते सांगतायत की ज्याप्रमाणे मुंबईचा आणि पुण्याचा वडापाव खेड्याखेड्यामध्ये पोहोचला, त्याचप्रमाणे माझ्या हॉटेलची रेस्टॉरंटची जी खा खासियत आहे, या हॉटेलची रेस्टॉरंटची खासियत म्हणजे सुरभी स्पेशल पावभाजी. आणि ही पावभाजी मला अंबाजोगाई ते पुणे आणि पुणे ते मुंबई म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मला न्यायची आहे. निश्चितपणे एक ध्येय वेडा, त्याचबरोबर एक जिद्दी आणि मला काहीतरी करून दाखवायचं आहे अशा ईर्षेने पेटून उठलेल्या ह्या तरुणाची ही यशोगाथा आहे. आपल्या समोर आहे सुरभीचे मालक युवा उद्योजक विनोद पोखरकर. विनोदजी, आपण उद्योगामध्ये कसे आलात आणि नुसते आला नाही तर या उद्योगामध्ये आपण यश संपादन केलं, तर आपल्या यशोगाथेबद्दल आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं.
नमस्कार.
म्हणजे उद्योगामध्ये आपण कसे आलात, कशा पद्धतीने सुरुवात केली ते सांगा.
माझं शिक्षण बी जे एम जे मी औरंगाबादला कंप्लीट केलं. घरामध्ये मोठा असल्यामुळं मी माझ्यावर खूप मोठी जिम्मेदारी होती. दोन छोट्या बहिणी, छोटा भाऊ, ह्या दृष्टीनं मला काहीतरी उद्योजक करायचा होतं. ह्यासाठी मी आंबेजोगाईत जेव्हा माझं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा मी आंबेजोगाईत परत आलो आणि आल्यानंतर एक सुरभी नावाचं जे फास्ट फूड आहे, जे आंबेजोगाईतलं सगळ्यात जुनं आहे, जे काही कारणास्तव बंद होतं आणि त्याच्यात तो सुरभीचं जे मुत्थाम म्हणून जे त्यांचे मालक आहात त्यांनी मला एक संधी दिली आणि ते मी फास्ट फूड नऊ वर्षापूर्वी सुरू केलं. सुरू केल्यानंतर खूप काही अडचणी, कारण हॉटेल लाईन हे दुसऱ्यावर अवलंबून राहणारा उद्योग आहे. हॉटेल लाईनमध्ये खूप अडचणी, खूप काही गोष्टी असतात ज्याच्यामुळं हॉटेल लाईन पिकअप पण पकडते आणि तेवढ्याच लवकर खाली पण येते. पण जेव्हा मी फास्ट फूडची सुरुवात केली तेव्हा आंबेजोगाईतील खूप काही लोकांनी आमच्या पाठीवर हात मारला आणि ह्याच्यामधल्या जे काही चुका असतील किंवा काही गोष्टी चुकत असतील ह्याचे आम्हाला त्यांनी कानात सांगितलं, का तर ह्या ह्याच्यामुळं आमची प्रगती चांगली होईल. आणि ह्याचाच उद्देश असा की आम्ही ह्या मागच्या नऊ वर्षापासून या हॉटेलमध्ये खूप चांगलं नाही पण एक चांगली सुरुवात आमच्याकडनं झालेली आहे आणि देवाच्या कृपेनं आम्ही ह्याच्यामध्ये नक्कीच पुढील चार पाच वर्षामध्ये आणखी काही त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी करू. सध्या तर साई सुरभी फास्ट फूड आमचे तीन युनिट आहेत जे आंबेजोगाईमध्ये आहेत आणि एक रेस्टॉरंट जे साई पॅलेस नावाचं प्रसिद्ध हॉटेल आहे त्याच्यामध्ये आम्ही साई सुरभी रेस्टॉरंट असं आम्ही चालवतो. तर जर सांगण्याचा उद्देश सर असा आहे की जे साई सुरभी हॉटेल आहे ते सगळ्यांच्या म्हणजे आंबेजोगाईतील खूप जे तरुण आहेत जे कॉलेज पण करतात आमच्या आणि जॉब पण करतात, त्यातले बरेच जणांना आईवडील नाहीत, असे खूप काही तरुणांनी कष्टांनी माझ्या सोबत राहिले आणि म्हणूनच आमचे एक हॉटेलचे चार हॉटेल झाले.
पाहिले आपण की हा सुरभी उद्योग समूह कशा पद्धतीने उभा राहिलेला आहे. एका ध्येयवेड्या तरुणाची ही खऱ्या अर्थानं ही कहाणी आहे. विनोद पोकरकर नावात जरी विनोद असला तरी ते खूप गंभीरपणे हे काम करतात आणि निश्चितपणे त्या कामाचं हे चीज आणि फळ आहे. अंबाजोगाई शहर असेल किंवा आसपासच्या खेड्यापाड्यातून, आसपासच्या शहरातून परळी असेल, दारू असेल, केज असेल, लोक एवढंच सांगतात की हम भी और तुम भी जाएंगे सिर्फ सुरभी. निश्चितपणे हे जे कमावलेलं आहे हे कमावत असताना त्यांनी माणसं जोडलेले आहेत, ग्राहक तुटणार नाही याची काळजी घेतली आहे. कारण सुरभी रेस्टॉरंट असेल, त्याचबरोबर साई सुरभी असेल, इथं आल्यानंतर या ठिकाणी असलेली कमालीची स्वच्छता, त्याचबरोबर सर्व्हिस आणि गुणवत्ता यामुळे या समूहाचं नाव दिवसेंदिवस आपल्याला वाढताना दिसतंय. एक विचारावं असं वाटतं विनोदजी की बघतो आपण की बिस्किट म्हटलं की पार्लेजी, पेस्ट म्हटलं की कोलगेट, तसं या ठिकाणी ब्रेकफास्ट म्हटलं की जेवायचं म्हटलं, पोटोबा म्हटलं की या ठिकाणी सुरभीची आठवण येते. तर हे समीकरण आपण कशा पद्धतीने जुळवून आणलं त्याबद्दलही आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं.
सर, जेव्हा आम्ही साई सुरभी फास्ट फूड चालू केलं तेव्हा आमची पावभाजी ही खूप प्रसिद्ध झाली आणि आंबेजोगाईत असा आज पण एक कस्ट काही कस्टमर आहेत किंवा काही छोटे बाळ आहेत, काही मुलं आहेत जे आज पण फक्त पावभाजी सुरभीचीच लागते. जर त्यांना पालकांनी एखाद्या वेळेस लांबून येतात तर कधी कधी चुकून दुसऱ्याकडले पावभाजी त्यांनी घेतली तर त्यांना एवढी चव माहीत झालेली आहे की दोन मिनिटात ते मुलं किंवा त्यांच्या मिसेस किंवा फॅमिली मेंबर हे लगेच म्हणतात की तुम्ही पावभाजी दुसरीकडनं आणली आणि दोन मिनिटात त्यांचा फोन येतो की सर तुम्ही पावभाजी पार्सल ठेवा, आम्ही पावभाजी घ्यायला येत आहोत. हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट अशी आहे की लोक खूप पैसा असतो, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी असतात, पण माझं एक साधं असं छोटंसं रोपटं लावलेलं आहे मी आणि त्याचंच मी आत्ताशी त्याला पाणी घालत घालत वाढवतोय. आंबेजोगाईतील खूप खूप म्हणजे बरेच असे लोक काही कस्टमर आहात की आज पण आठ वर्ष झालं ते आमच्याशिवाय कुठेही जात नाहीत. त्यांचे फॅमिली असतील, काही खूप मुली असतील, आज पण त्यांचा छोटा बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी असेल, काही असेल, ते आमच्या सुरभीलाच करणार. कारण त्याचं जे नातं हे म्हणतात ना रक्ताचं असल्यापेक्षा वेगळं नातं, हे आमचं एक वेगळं नातं तयार झालेलं आहे सुरभी नावाचं आणि ते नातं आम्ही खूप दिवसांना जपत आहोत आणि असंच पुढे पण भविष्यात आम्ही हे गोष्टी करू, जेणेकरून जे आमचं सुरभीचं एक छोटंसं हॉटेल आहे, जे फास्ट फूड आहे, जे सगळे लोक आमच्यावर एवढा विश्वास ठेवून आज आजूबाजूच्या खेड्यातून लोक, सगळीकडून लोक या ठिकाणी येतात, हक्कानं म्हणतात की आम्हाला हेच पाहिजे. आमचे आमचे पावभाजी इथून पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस किलोमीटर बाहेर जाते. आमचं मंचुरियन खूप प्रसिद्ध आहे, आमची पाणीपुरी खूप प्रसिद्ध आहे. अशा काही खूप काही गोष्टी आहेत की जे आमच्या आंबेजोगाईकरांसाठी आम्ही आणल्या आणि त्यांनी स्वीकारल्या आणि आमच्या चुका पण त्यांनी आमच्या पोटात घालून आमच्या पाठीवर थाप मारली.
असं म्हणतात की मिले सुर मेरा तेरा साथ रहे हमारा. निश्चितपणे ग्राहक राजा आपल्याला याच पद्धतीने बोलतो आणि त्यात आपण पूर्णपणे पात्र आहात. विनोदजी, आणखी विचारावं वाटतं की या शहरामध्ये अनेक रेस्टॉरंट सुरू झाले, परंतु सुरभी बरोबर जोडलेला ग्राहक जो सूर आहे तो अद्यापही कमी झालेला नाही, दिवसेंदिवस त्यामध्ये वाढ होत आहे. तर या ठिकाणी हे कशा पद्धतीने साध्य केलं, त्याचबरोबर या ठिकाणचं व्यवस्थापन काय आणि तुमचा पुढील प्रवास काय याबद्दल सुद्धा आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं. कारण अंबाजोगाई आणि केज त्यानंतर पुढे काय?
सर, एक प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, तर माझं पण एक स्वप्न आहे की आंबेजोगाईची पावभाजी पुणे किंवा मुंबई अशा मोठ्या शहरामध्ये लोकांनी आमचे आंबेजोगाईतील खूप काही लोक पुण्यामध्ये खूप मोठे उद्योजक आहात. एक तर मला पण वाटतं एक स्वप्न आहे माझं पण की आंबेजोगाईची एक शाखा आम्ही साई सुरभी नावाची फास्टफूडची शाखा आम्ही पुण्यामध्ये लवकरात लवकर चालू करू आणि हे माझं स्वप्न आहे. त्यासाठी मी खूप कष्ट करत आहे, जिद्द आहे आणि परमेश्वराच्या आशीर्वादानं, आईवडिलाच्या आशीर्वादानं हे लवकरात लवकर मी हे गोष्टी पूर्ण करेल असा विश्वास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर, आंबेजोगाईत स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय आहे, ज्याच्या सगळ्यात माझं मोठं योगदान म्हणजे आमच्या सुरभीला जे मोठं नाव झालं, जे तेथील भारतभरातून देशातून यू जीची काही सगळे यू जी पी जी ह्यासाठी खूप काही भारत देशातून शहरातून लोक मुलं आलेले आहेत. त्या लोकांनी सर सुरभीला कधीच सोडलं नाही. मी पण त्यांना नऊ वर्ष झालं फ्री होम डिलिव्हरी देतो. रात्री दोन दोन वाजता I C U असेल, ओ टी असेल, लेबर रूम असेल, ह्या लोकांना जेवायला वेळ भेटत नाही का तर हे रुग्णालय खूप मोठं, जिथं रोज बाराशे ते पंधराशे ॲडमिट लोक असतात आणि खूप मोठं एक युनिट आहे ते. आणि त्याच्या त्यांच्यासाठी एक आमची मग छोटीशी सेवा म्हणून मी आमची आठ वर्षापूर्वी फ्री होम डिलिव्हरी चालू केली आणि आज बघत बघत त्या लोकांनी आम्हाला अक्षरशः असं असं की आमचे चारही हॉटेल त्यातले सत्तर ते पा पासष्ट टक्के लोक कस्टमर ते आहेत आणि ते कधी पण सुरभीशिवाय कुठेही जात नाहीत. हे आमच्या खूप मोठी खूप मोठी आमची ताकद आहे आणि असंच त्यांचं प्रेम आमच्यावर राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
निश्चितपणे खूप वर्षापूर्वी, काही वर्षापूर्वी विनोद पोखरकर या युवकाला एक अंतर्मन सांगत होतं की पोखरकर तू उद्योग कर, म्हणजे नोकरी करण्यापेक्षा तू उद्योग कर. आणि अंतर्मनाचा आवाज ऐकला की मी हे करू शकतो, की बऱ्याच वेळेला मराठी माणूस पुढे येत नाही, परंतु विनोदजी तुमच्यासारखे तरुण, जिद्दी तरुण आणि खऱ्या अर्थानं झोकून दिलेले तरुण जर या उद्योगामध्ये आले तर ते गरुड झेप निश्चितच घेतात, जे आपण या ठिकाणी गरुड झेप घेतलेले आहे. आणि अनेक तरुणांचे आज आपण आदर्श आहात. आपल्यामुळे अनेक तरुणांना आज रोजगार मिळतोय. बऱ्याच ठिकाणी ज्या तरुणांना, ज्या युवकांना आई वडील नाही अशांचा आपण आधार झालेला आहात आणि एक चांगली ओळख आपण तयार केलेली आहे. तर एक शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारावासा वाटतो की आपण आज यशस्वी उद्योजक आहात, एक आदर्श उद्योजक आहात, तर आजचा जो तरुण वर्ग आहे जो नोकरी मिळत नाही म्हणून आत्महत्या करतो, व्यसनाच्या आहारी गेलेला आहे, एक नैराश्य आहे, अशा तमाम युवा वर्गाला आपण एक उद्योजक म्हणून काय संदेश द्याल?
सर, मी एक गोष्ट महत्त्वाची सांगू शकतो की आजचा तरुण असेल किंवा माझी जी सुरुवात आहे, परत अडचणी कोणत्याही क्षेत्रात आहेत, कारण माझे खूप मित्र आहेत, आम्ही सगळे सर्व फिरतो. आज मी जे छोटंसं हे हॉटेल चालवतो ह्याचं जे हे पूर्ण शाखा वाढवतोय ह्याचा उद्देश एकच आहे सर, हा प्रामाणिकपणा. बिझनेसमध्ये तुम्ही प्रामाणिक राहा आणि सगळ्यात मेन गोष्ट आहे जे कस्टमरला तुम्ही जे रिस्पेक्ट करताल, तो कस्टमरच्या जे काही चुका सांगितल्या त्याच्यावर तुम्ही जे डेव्हलपमेंट करताल ह्याचा ह्याच्यामुळे तुम्हाला कस्टमर आशीर्वाद देतो आणि तोच आशीर्वाद तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही देऊन जातो. आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट सांगावी वाटते की तुम्ही पळू पण नका आणि तुम्ही थांबू पण नका, तुम्ही फक्त चालत राहा. का तर हे पण मी कुठंतरी ऐकलं होतं आणि तेच मी करतोय. मी आज चालतो आणि आई आईवडिलाच्या आशीर्वादाने मी चालत राहणार. आयुष्यात जर काही काही करू शकलो तर माझ्या आईवडिलाचं नाव मोठं करेल आणि माझ्या साई सुरभीचं. तुम्ही एक म्हणलात गोष्ट की ज्या आईवडिलांना ज्या मुलांना आईवडील नाही त्या लोकांचा मी आधार आहे. खरी गोष्ट असं आहे की सर ते मुलं माझे आधार आहेत, का तर त्यांच्यामुळे माझं हॉटेल चालतं. ते मुलांनी आयुष्यातले नऊ वर्ष माझ्यासोबत दिले आणि त्याच मुलांच्या जीवावर मी आज जे मुलं माझ्याकडे टेबल साफ करायला होते, तेच मुलं आज माझे मॅनेजर झाले आणि हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे सर. आणि हे लोक माझ्यावर इतका विश्वास आहे की आज आमच्या कॅ म्हणजे हॉटेलमध्ये लोक आज जे डिजिटल इंडिया म्हणतात, पण आज आमचं असं आहे की आम्ही आज पण क्युटी बुक जे आम्ही लिहून बिल मारतो आणि याचा हिशोब आम्ही तोंडी हिशोब असतो जो महिन्याला घेतो. हा फक्त विश्वासावर चालणारा माझा हे छोटासा बिझनेस आहे. आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही जे आज मला विचारलं ह्याचं सांगण्यात एक अंतःकरणातून एक गोष्ट सांगतो. हे अंबाजोगाई एक छो एक खूप छोटंसं गाव असलं तरी इथं खूप मोठे मोठे लोक उद्योजक झाले. यांचा सगळ्याचा आदर्श घेऊन मी एक प्रयत्न करत आहे आणि प्रामाणिक प्रयत्न आहे. भविष्यात आणखी खूप काही करायची इच्छा आहे, स्वप्न आहे. पण जर समजा कधी यदा कदाचित साई सुरभी परिवाराकडून एखादी चूक झाली तर माझ्या अंबाजोगाईकरांना मन मोठं करून माझ्याकडून एखादी मला माफ करावं. आणि जे साई सुरभी परि साई सुरभी जे माझं एक छोटंसं वृक्ष वाढत आहे ह्याला सगळ्यांनी पाणी घालावं हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो सर.
असं म्हणतात की चांगुलपणा उपजतच असावा लागतो आणि तो तुमच्यामध्ये आहे. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, honesty is the best policy. कारण चांगुलपणा असेल, माणसांची कदर असेल तर निश्चितपणे आपण कुठल्याही उद्योगात जा, कुठेही जा, लात मारेल त्या ठिकाणी पाणी काढण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं आपण ते करून दाखवलं आहे. बसवेश्वराची कृपा, योगेश्वरी मातेची कृपा, आई वडिलांचा आशीर्वाद आणि या ठिकाणी तमाम जो मित्र परिवार आहे यांचाही सपोर्ट, निश्चितपणे या सर्वांच्या सपोर्टशिवाय, आशीर्वादाशिवाय या गोष्टी घडणार नव्हत्या. आणि त्याही पलीकडे तुम्ही आणखी एक गोष्ट जपली विनोदजी, की आपण चारित्र्य संपन्न राहिलात. निश्चितपणे या सर्व गोष्टी आपल्या जमेच्या बनल्या आणि म्हणून आपण उद्योगामध्ये उद्योगासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत या सर्व आपल्याकडे आहेत. कारण काही गोष्टी पुस्तकामध्ये शिकवल्या जात नाहीत, त्या उपजतच असाव्या लागतात आणि त्या तुमच्याकडे असल्यामुळे या सुरभीचा जो वेल आहे एक दिवस गगनाला भिडलेला असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपलं रेस्टॉरंट हॉटेल या ठिकाणी झालेलं असेल. परत एकदा युवा उद्योजक सुरभी समूहाचे मालक विनोद पोकरकर यांना पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. News one Maharashtra channel, Ambajogai शहर, रामदास तपसेचा संतोष रोकडे.